सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, पण माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन.
मी अजित अनंतराव पवार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की तर येणाऱ्या 2024मध्ये हा संकल्प आम्हा सर्वांचा पूर्ण हो.
नमस्कार. रात्री 12 वाजता संपूर्ण जगाने नववर्षाचं स्वागत केलं, पण याच काळात महाराष्ट्राच्या राजकारणात दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. एकीकडे मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात मध्यरात्री रक्तदान केलं आणि त्यानंतर मोठं विधान केलं, तर तिकडे अजितदादांचे खास अमोल मिटकरींनी संकल्प जाहीर केलाय. या घडामोडींचा अर्थ काय आहे ते आपण पाहणार आहोत. भाजपमुळे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद औटघटकेचं ठरेल असा दावा विरोधकांनी केला खरा, पण शिंदे मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊन आता 1.5 वर्षांच्या वर काळ लोटला आहे. पण भाजपने सुद्धा शिंदे त्यांचा कार्यकाळ पूर्ण करणार असं सांगून टाकलंय. अपात्रतेची टांगती तलवार असली तरी शिंदेंना त्याची भीती नाही असं ते सांगतायत. गणेशोत्सवात अनेक ठिकाणी उपस्थिती असेल, रस्त्यावर थांबून वडापावचा आस्वाद घेणं असेल किंवा छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमात सहभागापर्यंत मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कृतीवर टीका झाली आहे. रिक्षावाला म्हणून त्यांना हिणवलं गेलंय. पण आता हीच इमेज अधोरेखित करण्याचं शिंदे जाणून बुजून प्रयत्न करतायत अशी चर्चा आहे. मुंबई असो की ठाणे, स्वच्छता मोहिमेत ते स्वतः सहभागी होत आहेत.
मी तुमच्यातलाच कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि मी नेहमी सीएमचं डेफिनेशन सांगतो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, पण माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि म्हणून आज आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आहे. आणि म्हणून जेवढं या राज्यासाठी करता येईल, या राज्याच्या उत्कर्षासाठी करता येईल, या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी जेवढं काही करता येईल ते आपण करतोय.
एकीकडे शिंदे सज्ज झाले तर दुसरीकडे सत्तेमधले त्यांचे दुसरे साथीदार अजितदादा यांचे आमदार अमोल मिटकरी यांनी 2024मध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री करण्यासाठी कामाला लागण्याचा निर्धार केला आहे.
मी अजित अनंतराव पवार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की तर येणाऱ्या 2024मध्ये हा संकल्प आम्हा सर्वांचा पूर्ण हो, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो, महाराष्ट्राचं नेतृत्व अजितदादांनी करो आणि पांडुरंगाची आषाढीची महत्त्वाची मानाची पूजा मुख्यमंत्र्यांची ते आदरणीय अजितदादांच्या हस्ते हो, हीच आमची प्रार्थना ईश्वराकडे आहे. आणि त्याकरता अर्थातच खूप मेहनत घ्यावी लागेल. उद्यापासून प्रत्येक दिवस हा प्रचंड संघर्षाचा आणि मेहनतीचा असेल आणि ती घ्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता तयार आहे. त्यामुळे ह्या शुभेच्छा व्यक्त करायला आमच्या परिवारातर्फे अजितदादांना भावी 2024मध्ये मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा.
आता शिंदे म्हणतात सीएम म्हणजे कॉमन मॅन, आपण मुख्यमंत्री असलो तरी कार्यकर्ते आहोत. तिकडे अजित पवारांच्या गटाला त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय.
तर भाजप आमदारांमध्ये फडणवीस मुख्यमंत्री व्हावे अशी भावना असल्याची चर्चा आहे. या सगळ्यांच्या भावनांमुळे आणि दाव्यांमुळे विधानसभा निवडणुकीत महायुती कुणाचा चेहरा पुढे करणार? मुख्यमंत्रीपदाचा नेता निवडणुकीआधी जाहीर होणार की सस्पेन्स कायम राखत मोदींच्याच नावावर निवडणुका लढवल्या जाणार अशी चर्चा आतापासूनच रंगू लागली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.